जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, आज गावाच्या हद्दीमध्ये एकदमच शेती आपल्यासाठी आणलेली आहे. खूप स्वस्त आणि कमी दरामध्ये ही शेती विकायची आहे. आता हा व्हिडिओ जो आहे हे तुम्ही संपूर्ण पाहिल्यानंतरच तुम्हाला संपूर्ण या शेतीची माहिती भेटणार आहे. बघा मंडळी, नंबर सुद्धा आपण इथं दिलेला आहे. नंबर जो आहे आपला हा व्हॉट्सअपचा नंबर आहे. मंडळी, ही शेती जी आहे ना अगदी गावाच्या हद्दीमध्ये आहे. बघायला गेलं फक्त लाख रुपये म्हणजे एकच लाख रुपये आपल्याला भरायची गरज आहे आणि एक गुंठा म्हणजे एक लाख रुपयामध्ये ही एक लाख रुपये गुंठ्यानी शेती विकायची आहे. बरेचसे लोक असे आहे की हा जो व्हिडिओ आहे हे समज आणि संपूर्ण बघणार नाही. प्रॉब्लेम काय माहिती का, एक मानसिकी लागलेली आहे की लगेचच कॉल करू, लगेचच विचारून घेऊ की हा एरिया कुठला आहे. अहो मंडळी, मी एक रिक्वेस्ट करणार आहे की आले आहे तुम्ही तर बघून तर जावा हा व्हिडिओ कृपया, कारण की अशी माहिती या लाख रुपयाच्या शेतीची माहिती तुम्हाला संपूर्ण यूट्यूब चॅनलवरती बघून सुद्धा सापडणार नाही. आता या शेतीमध्ये आपल्याला हिरवगार पीक दिसतं, हे ऊसाचे पीक आहे. जाहीर बात आहे, ऊसाचे पीक असले तर विहीर तर असणारच ना ह्याच्यामध्ये. तर हो मंडळी, या ऊसाच्या शेतामध्ये विहीर सुद्धा आपल्याला ही दिसत आहे. बघायला गेलं खूपच कमी रेट आहे आणि आपल्याकडं जी प्रॉपर्टी उपलब्ध आहे तर तुम्हाला एक एकर पाहिजे असेल तर एक एकर पण भेटू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. ही समोरच आपल्याला विहीर दिसती, ही शेतामधलीच विहीर आहे आणि बघायला गेलं फक्त एक लाख रुपये गुंठा आहे. अहो मंडळी थांबा, एक लाख रुपये गुंठा म्हणजे कोणाला दोन गुंठे पाहिजे असेल, तीन गुंठे पाहिजे असेल तर मंडळी थांबा. इथं इथं डायरेक्टली जे आहे बघा, सात बारा खरेदी खत, सर्च रिपोर्ट हे सगळं आपल्या सेपरेट नावाने होणार आहे. पण ॲग्रिकल्चर जी जागा असती ती दोन गुंठे तीन गुंठे कायद्याच्या हिशोबामध्ये माणूस विकू शकत नाही.
डायरेक्टली जे आहे आपल्याला दहा गुंठे खरेदी करायला लागणार आहे इथं आणि दहा गुंठ्याचेच पेपर बनणार आहे. आता ही लाख रुपयाच्या हिशोबाने बघायला गेलं दहा गुंठे तर हे जे दहा लाख होतात आणि खरेदी खत सात बारा हे सगळं नावावरती करायला ताबा पण तुम्हाला भेटणारच आहे ना. तर हे सगळं नावावरती करायला ह्याच्यासाठी एक ते दीड लाख रुपयाचा खर्च आहे, तो पण खर्च आपल्याला करायला लागणार आहे. शेवटी आपल्या नावानेच हा प्लॉट होणार आहे ना. तर मंडळी, बरेचशा अशा प्लॉटची माहिती आपल्या या चॅनलवरती म्हणजे Pune Property View चॅनलवरती येतच असती. तर म्हणूनच एक रिक्वेस्ट करणार आहे की कृपया आपण आपल्या या चॅनलला बाजूचा लाल बटन जो आहे, जो काय लाल आहे पांढरा आहे, तो बटन दाबून तुम्ही सबस्क्राईब आणि बेल घंटी दिसती त्याला ऑल करून टाका. कारण की Pune Property Views एकमेव असा चॅनल आहे की आपण ब्रोकरगिरी करत नाही, आपण एजंट वगैरे नाही आहे. आपण डायरेक्टली मालकाची जी काय प्रॉपर्टी असती म्हणजे जागा असू द्या, एखादं घर असू द्या, फ्लॅट असू द्या, इंडिपेंडंट शेवटी रो हाऊस किंवा बंगला पण असू द्या, आपण डायरेक्टली आपल्यासाठी आपल्या या चॅनलवरती डायरेक्टली अपलोड करतो, डायरेक्टली तुमच्यापर्यंत मालकाचे नंबर पोहोचवतो. हा नंबर जो आहे nine zero two eight seven five zero हे आपला नंबर आहे. सेवन फाय झिरो म्हणजे फोर डबल नाईन हे आपला डायरेक्टली नंबर आहे. पण मंडळी, आता हे जे प्लॉट आपल्याकडं आलेलं आहे तर बघा हे कुठले गाव आहे, काय आहे. बरं, मला हा जो नंबर दिसत आहे पुन्हा एकदा सांगणार आहे की लोक कॉल करायचा प्रयत्न करणार आहे, तर प्लीज कॉल करू नका, डायरेक्टली व्हॉट्सअप नंबरवरती मला तुम्ही संपर्क करू शकतात. बरं मंडळी, बरेचसे लोकांना आता ही इच्छा झालेली आहे की हे जे शेती दिसत आहे, हे शेतीसारखं हे कुठल्या गावाला आहे एक लाख रुपये गुंठ्यानी. तर चला मंडळी, सस्पेन्स आता आपण उघडूया. आणि हे जे शेती दिसत आहे डायरेक्टली दहा गुंठ्याची, बरं मंडळी हे दहा गुंठे नाही आहे, ही एकरपर्यंत शेती आहे, पण ह्याला आपण दहा दहा गुंठे करून विकणार आहे. तर तुम्हाला पुणे सोलापूर रोड, बरं हडपसरच्या पुढं उरली कांचन आहे आणि पुणे सोलापूर रोड केडगाव चौपुला या साईडलाच हे गाव आहे आणि याच गावाच्या हद्दीमध्ये ही शेती विकायची आहे. ही टोटल दहा गुंठ्याची शेती आहे आणि बघायला गेलं फक्त एकच लाख रुपये गुंठा ह्याचा रेट लावलेला आहे आणि दहा गुंठेचे पेपर होतात म्हणून आपण इथं दहा गुंठे लावलेले आहे.
बरेचसे लोकांना दोन गुंठे तीन गुंठे पण घ्यायची असेल जागा घरासाठी किंवा इन्व्हेस्टमेंट म्हणून, तर त्या लोकांसाठी पण आपल्याकडं उपलब्ध आहे. बरं, एक दोन गुंठे खरेदी करायची असेल तर चला माझ्याबरोबर यवतला. यवतला अगदी रोडच्या बाजूला, अगदी रोडच्या बाजूला तुम्हाला यवतला ही प्लॉट आपण देणार आहे. खरंच मंडळी, यवतला हे प्लॉट आहे. आता हे यवतला जे आहे ना, फक्त हायवेपासून एक किलोमीटर बाजूला आहे. मंडळी, आज यवतला काय नाही तुम्ही सांगावं, सगळं काही यवतला उपलब्ध आहे. शाळा आहे, कॉलेजेस आहे, मोठमोठे मॉल आहे, बघायला गेलं हॉटेल्स आहे. चांगला यवत जो आहे आज डेव्हलप झालेला आहे. पण मंडळी, यवतला जे पाहिजे ना, तर फक्त चार लाख ऐंशी हजार आपल्याला गुंतवावे लागणार आहे आणि चार लाख ऐंशी हजारामध्ये हे प्लॉट आपल्याला भेटणार आहे. अहो खरंच ही शेती आपल्याला खरेदी करायची आहे का? अहो ही जी शेती जी आहे, मी सांगितलं तुम्हाला, केडगाव चोपूला मोरगाव रस्ता, मोरगाव रस्ता आणि त्याच रस्त्यावरून फक्त एक ते दीड किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. आणि याच गावामध्ये लाख रुपये गुंठ्यांनी ही रेडीमेड शेती आपल्याला विकायची आहे. पण दहा गुंठ्याचे पेपर होणार आहे आणि त्या दहा गुंठ्याच्या पेपरला जो खर्च येणार आहे तो एक ते दीड लाख रुपयाचा खर्च असणार. एक अंदाजन सांगतो मी आपल्याला, हे कमी पण होऊ शकतो, काय प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही लवकरात लवकर या, कारण की बघा हे तीस गुंठे आहे, दहा गुंठे आहे, एकर आहे. तुम्हाला असं वाटत असेल की खूप जास्त असणार आहे, तर मंडळी तसं विचार करू नका, कारण की दिवसांदिवस शेतीचे भाव आणि प्लॉटचे भाव एवढे वाढलेले आहे की विचारूच नका. अहो साधा सामान्य माणूस ही शेती किंवा प्लॉट खरेदी करू शकत नाही. आज बघायला गेलं खूपच महाग झालेली आहे. बरं मंडळी, वेळ न घालवता तुम्ही मला व्हॉट्सअपवरती संपर्क करा, तिकडं लिहा मला शेती खरेदी करायची आहे, म्हणजे एक लाख रुपये गुंठेवाली. आणि आपण काय करणार, डायरेक्टली तुम्हाला तिकडची जी शेती आहे दहा गुंठ्याची ती दाखवणार आहे, त्याचे पेपर दाखवणार आहे. बरं, आपलं ऑफिस जे आहे ना, पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या ए टी एम शेजारी. मंडळी, आजचे व्हिडिओ कसे वाटले आणि तुम्ही आम्हाला कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून बघता ते पण कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा, खूप चांगलं वाटतं. आणि व्हिडिओ आपण म्हणजे बघायला गेलं तर आमच्या व्हिडिओमध्ये काय माहिती तुम्हाला चांगली वाटती ते पण तुम्ही लिहू शकतात. आणि बघायला गेलं आज जी शेतीचा व्हिडिओ आपण दाखवलेला आहे ही खरी शेती आहे, काय टाइमपाससाठी आपण इथं काय बोललेलं नाही. मंडळी मंडळी इथपर्यंत आले मी तुमचा धन्यवाद आणि स्वागत करतो की लवकरात लवकर तुम्ही ही दहा गुंठे शेती खरेदी करायला या. पर लाख रुपये गुंठ्यांनी आहे आणि दहा गुंठे डायरेक्टली केडगाव चौपुल्याच्या जवळ मोरगाव इथं ही दहा गुंठे शेती आहे. थेट मालकाबरोबर मीटिंग होणार आहे. थेट तुमचा खरेदी खत सात बारा सगळं काही तुम्हाला आपण बनवून देणार आहे आणि डायरेक्टली तुमच्या नावावरती ही दहा गुंठे ही शेती होणार आहे. तर मंडळी, विश्वास ठेवा, भरोसा ठेवा. सत्य आणि खरी माहितीसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन घंटीला दाबून घ्या. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मी कासिम शेख आणि जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.